नामस्मरण, जेव्हा राम तो पूल बांधत होते, सेतू बांधत होते ना, तर दगड टाकत होते, राम राम लिहित होते त्याच्यावरती. ते एक दगड उचलला श्रीरामांनी, त्यांनी तो पाण्यात टाकला, पण तो बुडाला. हनुमंत हे बघत होते. हनुमंत त्यांना म्हणतात की नाव राम नावामध्ये ताकद आहे, रामामध्ये ताकद नाहीये. त्यामुळे ईश्वर आता आहेत का, म्हणजे असतील ते, पण त्यांचं नाव आज आहे. नामस्मरण का सांगितलंय? गोंदवलेकर महाराज मोठे म्हणजे गोंदवलेकर महाराजांचा का विषय घेते मी, की त्यांनी नामस्मरणावर बाकी काहीच नाही, फक्त नाम घे. जेव्हा मी रोज नाव घेणार आहे ना, तेव्हा आयुष्याच्या शेवटी जाताना माझ्या मुखामध्ये ती प्रॅक्टिस आहे. तर मग मरताना मुलीचं लग्न झालं का, मुलाचं झालंय का, कपाटात कुठे ठेवलंय का, तांदळाच्या याच्या डब्यात पैसे ठेवले, हेच लक्षात येणार ना. म्हणून ती प्रॅक्टिस, हे शरीर आहे ना. मागे मी एक गोष्ट सांगितली होती की एक बकरी होती, ती बकरीला हिरवा चारा खूप आवडायचा. तर राजा म्हणतो की ह्या बकरीचं जे हे वळण आहे हिरवं चारा खायचं, ते जे काढेल ना त्याला मी जे मागेल ते देईल. खूप लोक प्रयत्न करतात, तिला घेऊन जातात, सुका चारा देतात, तिचं मन म्हणजे परावर्तित करायचा प्रयत्न करतात, पण ते होत नाही. प्रत्येक दिवस घेऊन यायचे माणसं, घेऊन जायचे, पण काही व्हायचं नाही. एकदा एक माणूस म्हणतो, 2 दिवस माझ्याकडे ही बकरी द्या. राजा म्हणे ठीक आहे, सगळेच आम्ही थकलोय. तो घेऊन जातो, 2 दिवसांनी तो घेऊन येतो, मग त्याची परीक्षा होते, हिरवा चारा असं दाखवतात, पण ती बकरी काही चारा खायला येत नाही. मग राजा म्हणे तू असं काय केलं? म्हणजे ती जेव्हा जेव्हा चारा खायला यायची आम्ही तिच्या तोंडावर मारायचो. तिला आता कळलं की हिरवा चारा म्हणजे मार आहे. हे मन आहे. बकरी म्हणजे कोण आहे, हे उदाहरण कसं दिलेलं आहे ना, तर बकरी म्हणजे मन आहे. त्याला सतत, आता नाही तर सोफा मस्त आहे, टीव्हीवर पिक्चर लागलेला आहे, नेटफ्लिक्स आहे, युट्यूब आहे, त्याला इतका चारा आहे ना, एक एक तास या युट्यूब मध्ये कुठे नाही बसू जरा, सगळं आवरून 5 मिनिटं बसू जरा घेतलं की पटकन लक्षात येतं, अरे बापरे अर्धा पाऊण तास झाला, घरातली कामं सगळी पडली. हा चारा आहे. नाही मी रोज मी बघेल मोबाईल, पण आधी माझं रोजचं नामस्मरण. आपल्याला जवळजवळ सगळ्यांना गुरुमंत्र दिलाय. गुरुमंत्राची सेवा जगामध्ये आपण एवढं नशिबाने की साक्षात स्वामींनी सांगितलंय, 3 वेळा तारक मंत्र आणि गुरुमंत्र, तुम्हाला काहीच त्रास होणार नाही. मला हा जो गुडघ्याचा त्रास झाला ना मधल्या 2 महिन्यात माझ्याकडनं गुरुमंत्र नाही झालं, तर मला एवढं दुखायचं की नाही होत नाही होत. मग मला आठवण करून दिली, केला होताच का, म्हणजे माझी सुद्धा चुकी झाली. म्हणून मी म्हटलं आपण एक व्हॉट्सअप ग्रुप बनवू, मी सुद्धा लिहिल तिथं, नाही तर गोसाई ते इथे सांगतात म्हणजे एकदम ग्रेट करत असतील असं नाही, मी पण मनुष्य आहे. खराब दिवस असतील तर होणारच नाही तुमच्याकडनं. त्या बकरीसारखं मनाला सारखं मारून मारून बस तू बस, आधी नियमच, मी जेवायला बसायच्या आधी माझा गुरुमंत्र झालाच पाहिजे. एवढे आपण जगात नशिबाने युट्यूबवर लोकांनी सगळ्यांकडनं आपल्याकडनं गुरुमंत्र घेतला आणि आपल्याला इथं प्रत्यक्ष तिथे महाराज आहे, परवा कमी लोक आले ते म्हणून शंकर महाराजांच्या पादुकांची अनुभूती सांगते आणि मी थांबते. मी गेले 2 महिने सगळ्यांच्या पादुका आहे माझ्याकडे आणि शंकर महाराजांच्या पादुका नाही तर मला वाटत होतं की त्यांच्या पादुका आपल्याकडे असाव्या. तर शंकर महाराजांचे पाय जर तुम्ही बघितले ना तर 7-8 वर्षाच्या मुली असतात ना तेवढेच त्यांचे पाय खूप छोटे, कारण त्या वक्री होते, म्हणजे त्यांचं शरीर सगळीकडे वाकलेलं होतं. आणि त्यांचे मी खरे शूज बघितले तर एवढेच शूज आहेत त्यांचे, खूप छोटे छोटे आहे. तर मी म्हटलं की माझ्याकडे सगळ्यांच्या पादुका पण शंकर महाराजांच्या पादुका नाही. तर स्वामींच्या अक्कलकोटच्या पादुका जे फिरवतात साठम म्हणून आहे, तर त्यांचा मला फोन आला की शंकराचार्य येणार आहेत आणि तुम्हाला आम्ही पादुका देणार आहोत. आणि त्या पादुका म्हणजे मग मी त्या दिवशी असा विचार केला की शंकर महाराजांचा भाव ठेवून आपण आणायचा. त्या अमावस्येच्या दिवशी मिळाल्या. शंकर महाराजांचा दिवस हा अमावस्येचा आहे. त्या आठवड्याभर मी शंकर महाराजांचं सिरियल सगळं ते बघत होते. आणि घरी आल्यावर तुम्ही जाताना सगळ्यांनी बघा त्या पादुका अगदी छोट्या छोट्या शंकर महाराजांसारख्या आहे. मग मी त्यांना मेसेज टाकला की हा माझा अनुभव आहे. म्हणजे महाराज जे जे तुला जे पाहिजे ना, तुम्ही आता सुद्धा विचार करा की आज प्रसाद ना मला गुलाबजामुन पाहिजे होता, आज मला मिळतं, महाराज देतात. मग जर गुलाबजामुन ते देऊ शकतात तर बाकीच्या गोष्टी नाही का तुम्ही मग मागायचं काय आहे? गुलाबजामुन मागायचं आहे का? तो आपण दुकानात घेऊन जाऊन घेऊ शकतोय. मी नेहमी म्हणते महाराज समोर आले ना हा प्रश्न खूप ते जुन्या ग्रंथांमध्ये पण विषय की देव समोर आल्यावर काय मागायचं. डोळे बंद करा सगळ्यांनी आणि काय विचार करा की आता दत्तगुरु समोर आले तर काय मागणार आहे. तुमचं तुमचं मागून घ्या तुम्ही. आज दत्त जयंती महाराज आहेच इथे, जे मागायचंय ते मागून घ्या. फक्त एक क्ल्यू तुम्हाला सगळ्यांना देते की मी नेहमी सांगते की महाराजांना मागून घ्या. एकदा ते मिळाल्यावर आपल्याला काय कमी राहणार आहे. आपण महाराजांची पाद्यपूजा केली, फुलं अर्पण करायची आहे, त्यांची आरती ओवाळायची आहे, त्यांना नमस्कार करायचा आहे आणि आपल्या इच्छा पण सांगायच्या. आपण संसारातली माणसे, मुलं बाळ, घर आहे आपल्याला, आपल्या घरातले सगळ्यांची नावं घेऊन नमस्कार करायचा आहे. सगळ्यांचं शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक, आर्थिक आरोग्य चांगलं राहू दे. खरोखर महाराज तिथे आहेत, त्यांचा फेरा झालाय, काय मागायचं ते मागून घ्या. तुमची कृपा आमच्यावर सतत राहू द्या आणि जन्मानुजन्म अखंड आमच्या सोबत राहा, ही महत्वाची प्रार्थना त्यांना करायची. श्री स्वामी स्मरतुगामी आहे. मी सहज तुम्हाला डोळे बंद करायला सांगितले आणि बाबा इथे आले. अजून याच्यापेक्षा काय पाहिजे की त्यांना आवाज देईपर्यंत. आज सगळ्या जगात दत्त जयंती आहे आणि आज ते इथे आलेत, भक्तासाठी भुकेले आहेत ते.
नमस्कार करायचा, काही चुकलं असेल तर माफी मागून घ्यायची आहे आणि जे हवंय ते खरंच मागून घ्या आणि सगळ्यात शेवटी त्यांनाही मागून घ्या. किती नशिबान आहात तुम्ही सगळे की तुम्हाला भेटायला ईश्वर येतो. परवा मी सांगितलं होतं की विठ्ठलाच्या कपाळाच्या मध्ये जो बुक्का लावतात, डोळे उघडले तरी चालेल, बुक्का लावतात, तर तो बुक्का कसला असतो ना, तो दिवस संध्याकाळी सगळं मंदिर झाडतात, त्याची धूळ गोळा करतात, ती गाळतात आणि त्या बुक्क्यामध्ये ती धूळ टाकतात. हे विठ्ठलाने सांगितलेलं आहे. कारण आपल्याला वाटतं आपण विठ्ठलाला भेटायला जातो, पण तो प्रत्येकाला भेटत असतो आणि आपल्याला वाट बघायला लागते म्हणून विठ्ठलाला वाईट वाटतं, म्हणून तो भक्ताच्या चरणाची धूळ तो मस्तकी, आपण नेहमी पाद्यपूजेत आपण मस्तकी लावत असतो, पण तो देव तो भक्ताचा भुकेला आहे. आणि ही मनापासून जेव्हा खरी भक्ती ती पोहोचते. आणि ते कुठेतरी शब्द दिला होता मी आज की 5 ते 6 आम्ही आज सगळे जमू, दत्त जन्म करू, आणि शब्द ते किंवा देवी आली होती नवरात्रीमध्ये आपल्याकडे, तर देव शब्द फक्त दिलेला आहे आणि तो फक्त माझा नाही, तुमच्या सगळ्यांचा पाळला जाणार आहे. फक्त तसं वागणं झालं पाहिजे. माझ्या वागण्यातनं, बोलण्यातनं, विचारातनं कोणीही दुखावलं नाही गेलं पाहिजे. प्रत्येकाच्या हृदयस्थ स्वामी. मला मी बसते ना, विचार करा, मला इथं 40-50 स्वामी बसलेले दिसतात. मग ते कुठलेही स्वामी माझ्या वागण्या बोलण्यात दुखवलंच नाही. कोणी कसंही वागू दे, मी गुलाबाचं फुलच होणार आणि मी चांगलंच होणार, मी फसवणार नाहीये. माझा देव माझ्यासाठी मला पैसे देणार आहे. सप्तशतीमध्ये असं सांगितले, दुर्गा सप्तशती, सकाळी मुंगी निघते ना वारुळातनं किंवा एखादी चिमणी उडते, तर तिच्या दाण्याची व्यवस्था ही ईश्वराने केलेली असते. एकदा रुक्मिणी नेहमी श्रीकृष्ण म्हणायचे की आधी माझ्या सगळ्या भक्तांचं जेवण होऊ दे, मग मी जेवण करेल. मग एकदा रुक्मिणी काय करते, एक मुंगी असते ना, तिला तांदळाच्या डबी सॉरी कुंकवाच्या करंड्यामध्ये पॅक करून ठेवते. बघू आज श्रीकृष्णाची परीक्षा घेऊ की ही उपाशी राहील आणि ते खातात का. मग ती जेवायला बोलवते, तर ते जेवायला जातात, जेवण करतात. आणि मग रुक्मिणी म्हणते आज तुमचा एक भक्त उपाशी राहिला. ते म्हणे कसं काय? म्हणे मी करंड्यामध्ये एका मुंगीला म्हणजे कैद करून ठेवलं होतं, बांधून ठेवलं होतं, डांबून ठेवलं होतं. ते म्हणे अगं तू चुकली, जेव्हा तू तिला डांबत होतीस ना, तुझ्या अक्षदा, एक अक्षदा त्याच्यात पडली आणि ती अक्षदा त्या मुंगीने खाल्ली. त्याचं ईश्वराचं लक्ष आहे आपल्याकडे. त्यामुळे आपण घर चालवतोय, आपण संस्था चालवतोय, आपण सांभाळतोय, हा विचार सोडून द्या. आपल्या मुलांना घडवा. ते आत्मे आपल्या घरी आले, आपण आई वडील झालो त्यांच्यामुळे. ते नव्हते आले की तुम्ही आम्हाला तुमच्या घरात घ्या, आपल्याला आई वडील व्हायचं होतं. तर ती अशी जीव घडवा, ते आपला आरसा आहे. त्या मुलांनी हे अध्यात्म पुढे नेलं पाहिजे. नाहीतर बाहेरचं जगातलं वातावरण अतिशय खराब आहे. अध्यात्मच फक्त माणसाला वाचवत होतं. प्रत्येक सगळ्यांना आपल्याला मुलं आहेत, तरुण मुलं इथं मुलं मुली येतात, ही किती चांगली गोष्ट आहे. तर हे अध्यात्म आणि मग संसार करायचा आहे. उलट करतोय आपण संसार आणि मग कुठेतरी वेळ मिळाला तर अध्यात्म. अध्यात्म म्हणजे रोज देवांना आंघोळ घालणं, व्रत वैकल्य म्हणजे नाही. नामस्मरण रोज 3 माळा झाल्याच पाहिजे, जो गुरुमंत्र दिलेला आहे. सॉरी, एक माळ गुरुमंत्राची, कधी कधी काही लोकांना 2, 10 अशा पण माळा आहेत. तर ती माळ आणि 3 वेळा तारक मंत्र. मी इथे बसते रोज, दिवा बरोबर माझ्या उंचीच्या डोळ्याच्या इथे आहे, तशी व्यवस्था करा. आणि खरोखर व्हॉट्सअपवर मला सांगा ताई, रोज एक ग्रुप बनवूया आपण की ताई आज माझा जप झालेला आहे, तारक मंत्र झालाय. ज्याचा झाला नाही त्याने मेसेज टाकायचा की मला खरोखर माझी आज लाज वाटते, स्वामींना शिष्य मी त्यांची आहे असं म्हणायची आणि माझं झालं नाही. जेव्हा आपण एकमेकाचे खरेच चेहरे येते तर ते इथे सगळं छान छान आहे असं नको. हे खरं जेव्हा स्वच्छ होणार आहे ना तर तो असं अलगट येऊन, त्यांना आता काही काम नव्हतं का, आज सगळ्या जगात त्यांची पूजा चालू आहे आणि मोठी मोठी, आपली तरी साधी पूजा मांडली आपण, पण तो धावत आला. स्मरतुगामी आहे दत्तगुरु, तर ते स्मरण करता कुठे पण येणार, इथेच नाही तुमच्या घरी पण. मी गुरुवारी पण सांगितलं होतं इथे दत्त जयंतीला या, पण आपल्या घरी पण हे सगळं होऊ द्या, म्हणजे दुपारी करा, सकाळी करा, प्रत्येकाच्या घरात ते चैतन्य येऊ द्या. त्याला फक्त मंदिरातच जायचं असं नाही. त्यामुळे पारायणाला शक्यतो घरी बसायचं, आपल्या घरी सगळे विधी, सगळे पूजा करायचे. हे रोज करताना मुलांना दिसणार आहे आपली मम्मी काहीतरी करते, काही बनवल्यावर त्यांना आधी खाऊ घालते मग स्वतः खाते. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करूया. गोंदवलेकर महाराजांनी एवढं तत्वज्ञान लिहून ठेवलेलं आहे ना, त्यात एक छोटीशीच गोष्ट सांगते. ते म्हणतात ईश्वरावर प्रेम कसं करायचं. तरुण मुलं मुली असतं किंवा आपलं लग्न ठरतं तेव्हा आपला नवरा खूप नंतरही आवडत असतो, पण आधी जास्त आवडत असतो. मग आपल्याला सतत डोक्यात असतं की आपला आता ते काय करत असेल, आता काय करत, जेव्हा किंवा मुलगा मुलगी असेल, बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड, ते काय करत असतील. आपण चिंतन कोणाचं करतो सतत, लग्न ठरलेलं असतं 2 महिने लग्नाला, पण सतत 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 व्हॉट्सअपवर मेसेज चालू असतात. देव म्हणतो फक्त तिथून त्या व्यक्तीला बाजूला करा आणि ह्या परमात्म्याला तिथे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक त्या ठिकाणी जेथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. परम पूज्य गगनगिरी महाराज की जय. शंकर महाराज की जय. भारत माता की. गणपती बाप्पा.
ही प्रार्थना बोलताना मला एक गोष्ट लक्षात आली की आयुष्यामध्ये कोणाच्या पुढे नतमस्तक होऊ नका. वाक्यच किती सुंदर आहे, मी जे ठेवी तो मस्तक त्या ठिकाणी जिथे सद्गुरू तुझे. त्यामुळे कोणाला शरण जायचं नाही, किती अडचण होऊ दे त्यांना शरण दे जा आणि नक्की ते मार्ग काढतील. हे अनुभव आम्ही अक्षरशः रोजच्या रोज घेत असं झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करूया आणि प्रयत्न करा पुढच्या दत्त जयंतीपर्यंत महाराजांचं दर्शन मला झालं पाहिजे, तो अनुभव मला पण यायला पाहिजे. आता वाट बघायची नाही, उद्याचा दिवस कोणी बघितलाय? रोज 1 लाख लोकांचा मृत्यू होतो रात्री झोपेत, तर आपल्याला ह्या क्षणाला महाराजांचं दर्शन झालं पाहिजे, तो अनुभव आला पाहिजे. आई गुरु माऊली, दत्त माऊली बोलतो आपण तिला, माऊली.